नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहेत की ठाणे मनपामध्ये ज्या सतराशेच्या वर जागा आलेल्या आहेत त्यामध्ये एस आयच्या म्हणजे स्वच्छता निरीक्षकच्या टोटल जागा किती आहेत, त्यांची कमाल पात्रता किती आहे ती आपण बघूया. किमान पात्रता, कमाल पात्रता दोन्ही पण आपण बघूया आणि बाकी तुम्हाला अभ्यास कसा करायचा आपण या सगळ्याविषयी बघूया. आपल्याकडे ठाणे मनपा भरतीसाठीच म्हणून आता जर ही जाहिरात आलेली आहे तर एक किंवा दीड महिन्यामध्ये तुमची एक्झाम होणार, म्हणून तुम्हाला प्रिपेअर करायसाठी म्हणून ही नवीन बॅच आपण सुरू करतो आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत ऑफर आहे की फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये ही पूर्ण बॅच अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण काय करणार, पीवाय क्यू अनालिसिस घेणार, म्हणजे आतापर्यंत ठाणे मनपामध्ये किंवा बाकी मनपामध्ये ज्यासारखे सेम क्वेश्चन्स येतात तुमचे टेक्निकल किंवा नॉन टेक्निकल, आपण त्या सगळ्यांचा जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण बघतो. त्यानंतर टेस्ट सिरीज आम्ही तुम्हाला अवेलेबल करतो की ज्यांना क्वेश्चन असतो की एक्झाम कोणत्या प्रकारे कंडक्ट होणार, एक्झाम मध्ये कसा पॅटर्न क्वेश्चन येणार, अभ्यास कसा करायचा, कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आहे तुम्हाला माहितच नसेल तर समजणार कसा की अभ्यास कसा करू. म्हणून ही टेस्ट सिरीज आम्ही तुमच्यासाठी आणत आहोत. आणि त्यातल्या त्यात आम्ही ई बुक नोट तुम्हाला अवेलेबल करवणार. त्यामध्ये काय राहणार की जे थिअरी नोट्स आहे ते तुम्हाला आम्ही अवेलेबल करवणार अपडेटेड पूर्ण. तर या सगळ्या सगळ्या आणि इव्हन तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स आणि रेकॉर्डेड लेक्चर्स सगळं काही तुम्हाला या फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये असणार. आणि हे पूर्ण तुम्हाला वन इयरची व्हॅलिडिटी राहणार. जर तुम्ही यासाठी प्रिपेअर करता म्हणजे तुम्ही बाकी मनपासाठी पण प्रिपेअर करत असणारच, तर तुम्हाला पूर्ण वन इयर साठी हे अवेलेबल राहणार. तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला तर आपण बघूया की यामध्ये डिटेल्स काय आहेत एक्झामच्या. कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंताच्या पण पोस्ट आलेल्या आहेत यात. तर जर कोणाचं ते झालेलं असणार तर इंजिनिअरिंग, सिव्हिल आणि बाकीच्या पण पोस्ट आलेल्या आहेत. इव्हन चालक, यंत्रचालकच्या पण पोस्ट आलेल्या आहेत. म्हणजे इन ऑल भरपूर पोस्ट आलेल्या आहेत ठाणे मनपामध्ये. परिचारिकाच्या पण पोस्ट आलेल्या आहेत, भरपूरच पोस्ट आलेल्या. म्हणजे ज्यांनी पण चांगला अभ्यास केलेला आहे त्यांच्यासाठी एक खूप संधी आहे की तुम्ही चांगल्याने प्रिपेअर करून पोस्ट काढायची. चला बघू आपण की स्वच्छता निरीक्षक गट क, गट क असल्यामुळे खूप चांगली पोस्ट आहे ही, क्लास सी ची पोस्ट आहे, म्हणजे पेमेंट भरपूर चांगला असतो. हा बेसिक पेमेंट आहे. जर पंचवीसशे पंचवीस हजार रुपये ते म्हणत आहेत स्टार्टिंग, ती बेसिक सॅलरी आहे, त्याच्यात ऍड ऑन होतं आणि मॅक्सिमम सॅलरी ही एक्क्याऐंशी हजार आहे. तुम्ही आता जर ही एक्क्याऐंशी हजार दाखवत आहे, तुमचा जेव्हा एक एक्सपिरियन्स होऊन जातो, तुम्ही लागून जाता, काही वर्षांनी ही बजेटनुसार भरपूर वाढते, वन लॅक वगैरे होणार. तर तुम्ही बघा की तुमच्यासाठी किती चांगली पोस्ट आहे. आणि फक्त काय लागत आहे तर एच एस सी लागत आहे. महा अर्थ आपली पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता काय, महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण एच एस सी, बस. म्हणजेच काय, दुसऱ्या शब्दात बारावी पास, बस इतकंच ते तुमच्याकडनं डिमांड करत आहेत. ठीक आहे, बारावी पास आणि त्यानंतर अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षण अभ्यास उत्तीर्ण आणि मराठी भाषेचे ज्ञान, बस या तीन गोष्टी ते लोक एक्सपेक्ट करतात. मराठी तर आपल्याला येतच आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेकडे स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण, ठीक आहे. त्यानंतर H S C exam, that's it, बस इतकंच, बाकी त्यांनी काहीच नाही. बारावी पास या बेसिसवर आपल्याला पंचवीस हजार रुपये ते लोक बेसिक पेमेंट देतात. I am saying की ते फक्त पंचवीस हजार हा बेसिक पेमेंट आहे. तुम्ही दोन चार वर्षातच ती सॅलरी वाढून जाते. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर अभ्यास सुरू करायचा झाला असेल तुमचा तरी पण तुम्हाला ठीक आहे, जरी पाचच जागा आहेत, अराखीवच्या एक आहे आणि बाकी ईडब्ल्यू एस ची एक आहे, मावची एक आहे, त्यानंतर भजडची एक आहे आणि ज ची एक आहे. ठीक आहे, अशा या टोटल पाच पोस्ट आहेत. तर तुम्हाला अभ्यास सुरू करायचा आहे. ठीक आहे की पाच पोस्ट आहे, कोणी कोणी विचार करते की पाचच पोस्ट आहे, बट फॉर्म फिल करा, ऍटलिस्ट तुम्ही एक्झाम द्याल तर तुम्हाला तो एक्सपिरियन्स येणार. समोर आता नवी मुंबईचा पण एक्झाम जागा आलेला आहे, तुम्ही बघितलंच आहे. तर इथे नाही झालं तर तुम्हाला हाच अभ्यास दुसरीकडे कामात येणार. त्यामुळे अभ्यास करा आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस म्हणजे टेस्ट सिरीज करा, आपल्याकडे ते पण अवेलेबल केलं जातं. तर लवकरात लवकर अभ्यास सुरू करा आणि ऑल the best सगळ्यांना. Thank you so much.